लेट नाईट म्हणून तुम्हाला एक लाख रुपये हप्ता मिळतो सगळे ही यादी तुम्हाला चुकीचा आहे नाही नाही ना, मी वाचून घ्या सांगा बोलता बोलताय चुकीच माफी आहे हो साहेब तुम्ही चुकीचं घर बोलायचं नाही तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय तुम्ही बोला देऊ नका तुम्हाला जे तुम्हाला समजतं का तुम्ही बोलाय बोला एक्सप्लेन करतर ऐंशी लाख रुपये दर महिना हप्ता घेता ही यादी आहे त्या यादीमध्ये तुम्ही कशा कशा पैसे आणतात तुमच्या कोण कोण लोक आहेत त्याची यादी माझ्याकडे एक आमदार म्हणून बोलतोय तुम्ही काय स्वतःला शाने समजता काय उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही तुम्हाला लाच कशी वाटत नाही बरं म्हणताय खोट आहे तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी रजूत मागे ललित पाटीलचं प्रकरण या पुण्यामध्ये ठिकठिकाणी साठे कसे सापडतात यावर आम्ही हिमानगर परिसर नाईट आहे द दॅक्स आहे जॅक्स आहे बॉलर आहे टू बी एच के मोरा आहे मिलर आहे आणि अशा अनेक जोरजोर सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलांची नावं घेतो बघा पहिलं आहे कॉन्स्टेबल सुर्वे पडवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि पर चर आपलं चरण सिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले झाले पुणे महानगरपालिकेने तुम्हाला पारोगाने इंडुक्सेना दिल्या तर तुम्ही साधवले कशी हे पप चालले कसे आणि या पपमध्ये तुम्ही जे नेमवले केले त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आलो आहे आत्ता आम्ही सरळ बोलतो याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं नसी नाव धुऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा कि आम की आमचं काम किती व्यवस्थित आहे आणि आम्ही आता ग बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटनी काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुष्माता हो आहेत आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केले साहेब तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही तुम्हाला विचार